नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं माझ्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज सकाळ सकाळी आमचा आरू देवाला मुजरा का करतोय माहिती आहे का? आजचा हा दिवस त्याच्यासाठी खूप स्पेशल आहे. आज टी एस सीची स्पर्धा परीक्षा आहे, तर त्यासाठी आम्ही जात आहे. जवळपास सकाळचे साडेदहाच वाजले, कारण आम्हाला साडेदहाला केंद्रावरती पोचायचं होतं, त्यामुळे आम्ही चाललेलो होतो. आणि हे बघा, मायाक्का चिंचणीच्या यात्रेची आता चार दिवस अगोदरच रेलचेल चालू होती. तर ही मंडळी चार दिवस अगोदर निघतात. खूप छान अशी बैलं रंगवून सजवून ती घेऊन यात्रेसाठी चार दिवस अगोदरच जात असतात. तर हौसेला मोल नाही अशा पद्धतीचं हे काय दृश्य होतं, ते बघून खूप भारी वाटत होतं. कितीतरी लेडीज पण होत्या आणि जेंट्स पण लोकं आपलं घरातील सगळं साहित्य, जनावरांचं साहित्य घेऊन ते चार दिवस अगोदरच जातात. केंद्रस्थळावर पोचलो आणि सरांनी चार शब्द अनाऊन्स केले.
गुणवत्ता शोध परीक्षा आणि शताब्दी परीक्षा सांगली शिक्षण संस्था गेले कित्येक वर्ष राबवत आहे आणि यामधूनच गुणवंत विद्यार्थी आणि आज संस्थेला आमच्या शंभर वर्ष पूर्ण झाले आणि या सांगली शिक्षण संस्थेतूनच काही विद्यार्थी मोठमोठ्या पदावरती ह्या स्पर्धा परीक्षेमुळेच गेलेले आहेत. मुलांनी परीक्षा द्यावी, नंबर येणे, पास होणे हा त्या त्यामागचा पाठीमागचा भाग आहे, परंतु पहिलीपासून जर ही परीक्षा असेल तर स्पर्धा परीक्षा देण्यासाठी मुलांना अत्यंत उपयुक्त होत आहे. आणि पुढं जे पाचवी आठवी शिष्यवृत्ती किंवा गुणवत्ता शोध परीक्षा किंवा स्कॉलरशिप इतर सर्व शासकीय परीक्षांना ह्या स्पर्धा अनुकूल आहेत, म्हणून संस्थेनं एक धोरण ठरवून ही परीक्षा आपल्या सर्व सांगली जिल्ह्यातच नाहीये, संपूर्ण महाराष्ट्रातच आज ही परीक्षा आहे. भरपूर सेंटर आहेत, जवळजवळ तीनशेच्या वर सेंटर आहेत संपूर्ण महाराष्ट्रात आणि आजच एकाच वेळी ही सर्व ठिकाणी परीक्षा घेतली गेलेली आहे. त्यामुळे या परीक्षेचा नक्कीच आपल्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे. पुनश्च एकदा सांगली शिक्षण संस्थेकडून पालकांना आणि सर्व विद्यार्थ्यांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक असे अभिनंदन आणि परीक्षेसाठी शुभेच्छा.
शेवटी बेल वाजली आणि पेपर चालू झाला. पण मी आज खूप लवकर उठली होती, बरीचशी कामं होती, त्यामुळे मला आत्तापासूनच झोप यायला लागली होती. त्यात पेपरचं थोडंसं टेंशन होतं की एवढी मेहनत केली आहे तर नक्की पेपर त्याने व्यवस्थित सोडवावा, एवढी मॅच्युरिटी नसते त्यांच्यामध्ये. जेवणाला ब्रेक झाला, आम्ही जेवलो आणि त्याच्यानंतर परत दुसरा पेपर चालू झाला. तर इथं बायका एकमेकांशी गप्पा मारत होत्या आणि मला झोप यायला लागलेली. फायनली दोन्ही पेपर झाले बरं का, आणि त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद बरंच काही सांगत होता. त्याला पेपर खूप सोपे गेले होते, त्यात मॅथ्सची गणितं खूप अवघड होती, त्या तरीसुद्धा त्याने खूप चांगला पेपर लिहिला होता. तर त्याला घरी जाईपर्यंत पण दम नव्हता, त्याने गाडीमध्ये चेक करायला सुरुवात केली. शेवटी आम्हाला खूप भूक लागलेली म्हणून आम्ही वडापाव आणलेला. आणि हिचं बघा काय, एखादी पिशवी घरी यायलाच पाहिजे, तिचा नुसता दंगा असतोय. तर मला एवढं तर कळालं आहे की नमूला आमच्या वडापावमधला पाव खूप जास्त आवडतो. पहिला तिला घातला आणि मग आम्ही खाऊन घेतलं.
आणि आता संध्याकाळी बाजारची वेळ होती. बाजार मी भरपूर भाजीपाला घेऊन आलेली होती आणि मी तर नीट करत होती घरी. आता त्यावेळेस कोणी नव्हतं, पण आमची नमो आहे ना, ती माझ्याकडे बघत बसलेली. तर असं आहे माझं लेकरू, निवांत माझ्याजवळ येऊन बसतं. आता संध्या आता संध्याकाळी आरू म्हणला मला या पापड्या तळून दे. तर याच्यामध्ये जास्त तेल बसतं म्हणून मी हे जास्त करून तळत नाही, पण म्हटलं ठीक आहे आज तळून देऊया. तर लवकर भेटा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.